आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वार्ड क्रमांक तीन मधील स्वच्छता कर्मचारी यांना हातमोजे व मास्क वाटप, तसेच तीस जून रोजी कृष्णाघाट येथे भव्य होड्यांच्या शर्यती रील स्टार स्पर्धा आयोजित केली आहे. अठ्ठावीस जुलै सायंकाळी सात वाजता साई नंदन कॉलनी मिरज येथे वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. होड्यांच्या शर्यतीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस एकवीस हजार एक, द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक, तृतीय क्रमांक अकरा हजार एक असे बक्षीस मिळणार आहे. तसेच स्पर्धेत सहभागी असणाऱ्या व स्पर्धा पूर्ण करणाऱ्या होडीस उत्तेजनार्थ एक हजार एक रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना सांगली जिल्हा माननीय मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान, सागर वनखंडे युवा शक्ती, रॉयल कृष्णा बोट क्लब, माऊली प्रतिष्ठान यांच्याकडून करण्यात आले आहे.